गावातले लोक खोटं बोलतायत, गावातल्या महिला खोटं बोलतायत, गावातले ज्येष्ठ नागरिक खोटं बोलतायत. घरातल्यानी मारू द्या किंवा बाहेरच्यानी मारू द्या, इतकं अमानुष मारहाण करणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. आणि तसंही महाराष्ट्र कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे. बीडमधील एका महिला वकिलाला ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारहाण झाली, आणि नुसती मारहाण झाली नाही किंवा एखादी चापट मारली आणि विषय संपला असं नाही, तर एक स्त्री आहे जिच्या संपूर्ण पाठीवर, शरीरावर जनावरांना ज्या पद्धतीनं मारहाण करतात, वळ उमटतात, संपूर्ण पाठ शरीर काळं निळं झालेलं आहे. आणि ती एक वकील आहे. अंबाजोगाईमध्ये, बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईमध्ये ती सत्र न्यायालयामध्ये वकिली करते. शेनगाव नावाचं गाव तिचं जे आहे तिथं आईवडिलांसोबत राहते, कुटुंबासोबत राहते. आणि त्याच गावातील काही घरासमोरच्या गिरणींमुळं ज्या पिठाच्या असतात किंवा जे काही सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काही भोंगे वगैरे लावलेले असतात, स्पीकर लावलेले असतात, त्याचा त्रास होतो. आणि त्या महिलेला वेगळे वेगळे आजार आहेत आणि त्याच्यामुळं तिची अशी मागणी आहे की आवाजाचा जो डेसिबल आहे, जो कायद्याने मान्यता दिली आहे, तेवढा ठेवा. वाद कशाही पद्धतीनं असू शकतो, परंतु एखादा वाद एखाद्याला इतकं अमानुष पद्धतीनं मारहाण करायची, इतका जीव जाईपर्यंत मारायचं, तिला सोडवायला कुणी आलं नाही, ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहेच, ते वाद. परंतु तिचा जीव जाण्यासाठी जो प्रयत्न करण्यात मारहाण केली ती गावच्या प्रथम नागरिकांनी अर्थात सरपंचांनी केली आणि सरपंचाच्या टोळीनं ज्या पद्धतीनं मारहाण केली ती अत्यंत निषेधार्ह आहे, दुर्दैवी आहे. आणि याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातले प्रत्येक व्यक्ती आज समोर येत आहेत. आणि मला या प्रमुख विषयावर चर्चा करायची, कारण याच्यामध्ये वेगळे वेगळे खुलासे महाराष्ट्रासमोर येऊ लागलेले आहेत. गावकऱ्यांचं वेगळं म्हणणं आहे आणि त्या मुलीचं वेगळं म्हणणं आहे.
म्हणजे काही लोकांची मानसिकता घाणेरडी असते, काही लोकांची मानसिकता समजून घेणारी असते किंवा काही लोकांची मानसिकता ही दुसऱ्याला दोष देणारी असते. आणि या सगळ्या मानसिकतेमध्ये, या सगळ्या घाणेरड्या वृत्तीमध्ये एखाद्या व्यक्तीला ज्या पद्धतीनं प्रयत्न झालाय मारहाणीचा, ज्या पद्धतीनं प्रयत्न केला गेलाय मारहाणीचा, तो अत्यंत दुर्दैवी आहे. कारण सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही अशी गुंडगिरी करू शकत नाही, दादागिरी करू शकत नाही. काही महिला माध्यमांसमोर आल्या, काही महिला वेगळ्या वेगळ्या पद्धतीची भाषा बोलू लागल्या. या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची, परंतु कदाचित एखादी महिला चुकली असेल, मला त्याबद्दलही काही म्हणायचं नाही. पण ज्या व्यक्तीला, ज्या स्त्रीला, ज्या वकील महिलेला मारहाण झाली, कदाचित ती महिला कायद्याचा त्या ठिकाणी तिला ज्ञान आहे म्हणून ती कायद्याने बोलत असेल. कायद्याने बोललं तर बिघडलं कुठं? परंतु तुम्हाला जर सगळं बेकायदेशीरच करायचं असेल, काही लोकांना संतुष्ट ठेवण्यासाठी विनाकारण चुकीच्या पद्धतीने गैरवापर करायचा असेल, तर त्या वकील महिलेनी जर बोट ठेवलं तर बिघडलं कुठं? हा माझा थेट आणि साधा सरळ सवाल आहे. आणि ह्या गोष्टी कळाल्या पाहिजेत, ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय, म्हणून मी या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, ज्या पद्धतीनं त्या बीडमध्ये, अर्थात त्या सोनगावमध्ये, अंबाजोगाईच्या आसपास आहे, बीड जिल्हा सध्या गुन्हेगारी जगताचा बादशाह आहे आणि अशा बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं गुन्हा घडतोय, अशा पद्धतीनं मारहाण होते, ही अत्यंत निषेधार्ह आणि विचार करायला लावणारी आहे. म्हणून मी या मुद्द्यावर खास करून आपल्या समोर काही विचार मांडण्यासाठी आलेलो आहे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात कायद्याचं राज्य राहिलंय का? या महाराष्ट्राला कायद्याच्या चौकटीत आपण धरणार आहोत की नाही? महाराष्ट्रामध्ये सगळंच बेकायदेशीर होतंय. गावगुंडांची दहशत प्रत्येकावर निर्माण होते. गावगुंड समोरच्याला मोजायला तयार नाहीत, समोरच्याला मारायला तयार आहेत. आणि हे सरकारच्या आशीर्वादाने होतंय का? हे सरकारमधल्या लोकांच्या आशीर्वादाने होतंय का? याचा सुद्धा विचार आता महाराष्ट्रातल्या जनतेने करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण घडलं, ज्यावेळेस महादेव मुंडेच्या हत्येचं प्रकरण घडलं, याच्या अगोदर सुद्धा शेकडो गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत. फक्त ते पब्लिक प्लेसमध्ये चर्चा झालेली नाही, पब्लिक डोमेनमध्ये आलेले नाही.
उदाहरण चर्चेला घ्यायचं असेल तर एका वकील महिलेला गावातल्या सरपंचासहित त्याच्या टोळीनं मारहाण केली. काय तिची चूक होती? मी काही महिलांची या संबंधी भूमिका ऐकली. एकतर स्त्री म्हणजे ती विवाहित महिला आहेत, दोघीही विवाहित महिला आहेत ज्या बोलत होत्या त्या, आणि कदाचित त्या गावामध्ये लग्न झाल्यापासून त्या कमीत कमी एक 20-25 वर्ष तरी झालं त्या गावात राहत असतील. त्या बोलता बोलता असं म्हणाल्या, म्हणजे ती जी वकील महिला आहे जिला मारहाण झालेलं आहे, तिला मारहाण ही गावातल्या लोकांनी केलीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग ही मारहाण झाली कशी? ही मारहाण केली कुणी? त्या महिलेचं असं म्हणणं आहे की त्यांच्याच घरातल्या लोकांची वादावादी झाली असेल, परंतु आमच्या लोकांना दोष देण्याचं काम करतायत. तर हे किती मोठं आहे, किती भयानक गोष्ट आहे एखादी, की महाराष्ट्रामध्ये एखाद्या महिलेला जनावरासारखं घरातली मंडळी का मारेल? बर, तिच्यावर गावकऱ्यांचा विरोध. दुसरी महिला बोलताना काय म्हणली, म्हणजे हे विरोधाभास निर्माण करणारी स्टेटमेंट आहेत की ती बाई विक्षिप्त आहे, ती बाई गिरण्या बंद करायला लावते, ती काही वेळानंतर स्पीकर बंद करायला लावते. एकतर शेतात जाणाऱ्या महिला आहेत, उशिरा येतात, मग दळण वगैरे हे करतात, त्यामुळे वेळ पुरत नाही. ही महिला दिवसभर वकिलीच्या निमित्तानं शहरात असेल किंवा ती घरी येत असेल तर तिला त्रास होतो. तर ही महिला बोलताना म्हणाली की त्या सगळ्या गिरणी बंद करायला होती, पण ती कुठं राहते हे मला माहित नाही, ती गावात राहायला नाही. म्हणजे ज्या महिला पुढे येऊन बोलतायत त्या जर बोलताना खोटं बोलत असतील आणि त्या वकील महिलेला जर आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असतील आणि सरसगट सगळी लोक त्यांना दोष देत असतील, तर मला बरेच जण म्हणतायत की तुम्ही म्हणताय तसं प्रकरण नाही, प्रकरण काही वेगळं आहे, एक वकील महिला विरुद्ध गाव असं प्रकरण आहे. ज्या महिलेला, कुठलीही महिला असू द्या, कुठलाही पुरुष असू द्या, तो गावातला असल्यानंतर गावातल्या काही गोष्टीचा त्याला त्रास होत असेल, कशामुळं, तर त्याला वेगळे वेगळे आजार असतील, मायग्रेन असेल, अजून वेगळे वेगळे आजार असतील, आणि समजा आवाजाचा त्रास होत असेल तर त्याच्यावर ग्रामपंचायतीनं मार्ग काढायचा ना. शेवटी ती नागरिक आहे, रहिवासी आहे, स्वातंत्र्य अर्थात स्वतंत्र भारतात ती जगते, स्वातंत्र्य तिला मिळालेलं आहे. तुमच्या जुलमाखाली राहिला ती काही आता साधी व्यक्ती नाही, कारण तिला कायद्याचं ज्ञान. एक दुसरी गोष्ट, रीतसर एखाद्या महिलेने जर ग्रामपंचायतीकडं किंवा कारभाऱ्यांकडे अर्ज केला असेल तर तुमचं काम आहे तिला त्या सगळ्या गोष्टीतून रिलीफ देणं.
ती स्त्री असून सुद्धा जर तुम्ही अमानुष पद्धतीनं मारहाण करणार असाल, मारहाण केलेली आहे, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवी गोष्ट आहे. माझं म्हणणं असं आहे, गावकऱ्यांचं म्हणणं दोन तोंडी मांडुळासारखं आहे, दोन्ही बाजूनं बोलतात. ती गावात कुठं राहते हे आम्हाला माहित नाही, ती गावात राहत नाही असंही म्हणतात, आणि दुसऱ्या बाजूला तिच्यापासूनच गावाला त्रास आहे असं सुद्धा बोललं जातं. ती कशीही असू द्या, ती शेवटी महिला आहे. कायद्याचं राज्य आहे आपल्याकडं. एखादी अंध अपंग जरी महिला असेल आणि वेडी जरी असेल आणि तिच्याकडून गावाला त्रास होत असेल, तुम्ही तिला मारू शकत नाही, मारहाण करू शकत नाही, हे लक्षात घ्या. कायदा कळतो का तुम्हाला? कायदा समजून घेतला पाहिजे. आणि त्या महिलेला सरपंच आणि त्याच्या लोकांकडून मारहाण झाली, सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला, अटक पण झाली. गावातले काही लोक काय म्हणतात, त्यांनी मारहाण केली नाही. आता कुटुंबातले लोक इतके पण खोटं बोलणार नाहीत, कारण पोलीस तपासातून ह्या सगळ्या गोष्टी पुढे येणार आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल केला याचा अर्थ त्या मारहाण केल्याचे पुरावे सापडले. आता जर घरातल्यानी केलं असेल तर ते घरातल्यांचा पण जबाब घेतला जाईल. दोषी कुणी पण असू द्या, सगळ्या दोषींवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, हा तर साधा सरळ विषय. पण असं न करता चुकीच्या पद्धतीनं जर हे प्रकरण वेगळ्या पद्धतीनं फिरवलं, दाबलं आणि सांगितलं जात असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्या महिलेला कायद्यानुसार तिच्यावर अन्याय करणारा हा प्रकार आहे असं मला वाटतं. गावातले लोक खोटं बोलतायत, गावातल्या महिला खोटं बोलतायत, गावातले ज्येष्ठ नागरिक खोटं बोलतायत, कारण तिला घरातल्यांनी मारू द्या किंवा बाहेरच्यांनी मारू द्या, इतकं अमानुष मारहाण करणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. आणि तसंही महाराष्ट्र कायद्याचं राज्य राहिलेलं नाही, तसंही बीड जिल्हा कायद्याच्या चौकटीत काम करतोय असं वाटत नाही. आणि राज्य आणि नेते मंडळी प्रत्येक आपल्या चेल्याचा पट्ट्यांना पाठीशी घालतायत, म्हणून गुन्हा करण्याची हिंमत गुन्हेगारांमध्ये वाढते. म्हणून त्या वकील महिलेला त्या ठिकाणी बेदम मारहाण केली. जर ती जिला मारहाण झाली ती महिला जर चुकीची असेल, तिला इतका अमानुष मारहाण करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. पोलिसांनी काय ते सोक्षमोक्ष लावावा, परंतु महिलांवर जर असे अत्याचार होत असतील, महिला आयोग झोपलाय, सरकार झोपलंय, गृहमंत्री झोपलेत, मुख्यमंत्री त्या ठिकाणी लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, बीड जिल्ह्यामध्ये तर फिरायला वेळ नाही त्यांच्याकडे, वेगळ्या वेगळ्या गोष्टींना वेळ आहे.
उद्घाटन करायला किंवा अख्ख्या महाराष्ट्रात वेगळे वेगळे वातावरण निर्माण करायला. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही. आणि या मारहाणीचा निषेध करावा तेवढा कमी आहे, पण गावकरी जर दिशाभूल करत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. कायद्याचं राज्य आहे, कुणालाही कायदा हातात घेता येणार नाही असं कायदा सांगतो, मी नाही. जय संविधान, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सत्याच्या बाजूने बोललं पाहिजे आणि तेच बोलत राहणार. कारण सत्याच्या बाजूने जर नाही बोललं तर मग म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सोखावला जातो. आणि काळ हा अशा पद्धतीने जर सोखावला जात असेल तर तो दुर्दैवी आहे. जय शिवराय.